येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण, जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 53व्या अध्यायातील चौथ्या वचनात असे लिहिले आहे, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले, तरी त्यास ताडण केलेले, देवाने त्याच्यावर प्रहार केलेले व त्याला पिडिलेले असे आम्ही लेखिले. प्रहार करणे म्हणजेच जोरदार वार करणे, टोला मारणे. वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताकडे पाहून म्हटले गेले की देवाने त्याच्यावर प्रहार केला. परंतु प्रहार का झाला हे जाणून घेणे देखील गरजेचे आहे. इस्रायलाच्या इतिहासातील सर्वात चर्चित घटनांपैकी एक आहे कनानाच्या वाटेवरील कादेश येथे घडलेली घटना. येथे पाणी मिळेना म्हणून इस्रायल समुदाय मोशेशी भांडू लागला. त्यांना पाण्याविना आपले मरण समोर दिसू लागले. मोशेशी भांडणाऱ्या इस्रायल प्रजेला पाणी मिळावे म्हणून परमेश्वराने मोशेला सांगितलेल्या खडकावर काठीने प्रहार करावयास लाविले. आश्चर्य म्हणजे त्या खडकावर टोला मारताच त्यातून इतके विपुल पाणी वाहिले की संपूर्ण इस्रायल मंडळी व त्यांची सर्व जनावरे पाणी पिऊन तृप्त झाली, त्यांना जीवन मिळाले. या प्रसंगाचा संदर्भ देताना स्तोत्रकर्ता म्हणतो, त्याने खडकावर टोला मारला, तो पाणी भळभळा वाहू लागले. खरे तर पाणी भळभळा वाहत नसते, खळखळा वाहते. भळभळा तर रक्त वाहते. तर स्तोत्रकर्ता असे का लिहितो? कारण तो खडक सामान्य नव्हता. नवीन करारात नमूद आहे, ते सर्व तेच आध्यात्मिक पाणी प्याले, कारण ते आपल्या मागे चालणाऱ्या आध्यात्मिक खडकातून पीत होते. तो खडक तर ख्रिस्त होता. होय, त्या घटनेच्या बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर अवतरलेला ख्रिस्त तो खडक होता. त्याच्यावर प्रहार करण्यात आला व त्याच्या शरीरातून भळभळा वाहिलेल्या रक्ताने मनुष्यमात्रांना पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त झाले. त्याच्या ते निर्दोष व निष्कलंक रक्तात आजही तेच सामर्थ्य आहे. जो कोणी त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याची सर्व पापे त्या रक्ताने धुतली जातात व त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपल्यालाही सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून प्रहार झालेल्या त्या खडकाकडे येण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.